आमचा कांद्याचा शेतकरी अडचणीत होता, थोडा फटका देखील आम्हाला मिळाला, नाही असं नाही आहे नाराजीचा. आणि आम्हाला समजलंय की याच्या पुढे लक्षात ठेवावं लागेल. पहा ना, थोडक्याने आमची बिचारी ताई राहून गेले ना, असं काय करताय. पण आज मला आनंद आहे की शेवटी सरकार कुठलं असतं, सरकार लोकांचं मत समजून घेणारं असतं. आपल्या सरकारने मत समजून घेतलं, कांद्यावरचे निर्बंध दूर केले. आणि आता तुम्हाला सांगतो, आम्हाला ठेच लागलेली आहे, आम्ही यापुढे ताकही फुंकून पिणार. त्यामुळे जोपर्यंत मोदी सरकार आहे अशी अचानक निर्यात बंदी वगैरे यापुढे लागणार नाही.